शहापूर तालुक्यातील दापुरमाल या ठिकाणी अ, ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे तिथल्या परिस्थितीची पाहणी केली. आपण जर पाहिलं तर दापूरमालला आपण अनेक वेळा गेला, तिथल्या समस्यांना आपण वाचा फोडले. तर अ, काल त्यांनी भेट दिल्यानंतर आज तुमची याच्यावर काय प्रतिक्रिया?
जेव्हा लोकप्रतिनिधी निष्क्रिय होतात तेव्हाच अधिकाऱ्यांनी या ठिकाणी लक्ष द्यायला लागतं. त्याचं उदाहरण म्हणजे काल शहापूर तालुक्यातील अतिदुर्गम असलेल्या दापुरमाळ या गावी ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहनजी घुगे साहेब हे काल त्यांचा स्वतःचा वाढदिवस असताना पाच किलोमीटर डोंगर दऱ्यातून वाट काढत पायपीट करून त्या गावात घेतल्या, तिथल्या समस्या जाणून घेतल्या. खरं म्हणजे या मतदारसंघात पाच टर्म असलेले आमदार आहेत, परंतु या पाच टर्म असलेल्या आमदारांना कधीही या ग्रामीण भागाची, दुर्गम भागाची जाण आलेली नाही. मला जनतेने एकच टर्म संधी दिली. मी माझ्या कार्यकाळाचा आमदार असो नसो, परंतु तो अतिदुर्लक्षित असलेला दापूर माळगावात मी त्या ठिकाणी अधिकाऱ्यांसमोर घेऊन गेलो तीन वर्षापूर्वी. तिथली परिस्थिती विदारक त्या ठिकाणी बघितली आणि तात्काळ त्या ठिकाणी तत्कालीन पालकमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडे पाठपुरावा करून त्या दापूर माळसाठी पाच किलोमीटर एक कोटीचा निधी मी महावितरणला मिळवून घेतला आणि तिथली वीज पुरवठा आपण सुरू केली. राहिला रस्त्याचा प्रश्न, मी त्या ठिकाणी रस्त्यासाठी सुद्धा आदिवासी उपयोजनेतून त्या बजेटमध्ये निधी मंजूर करून घेतला, परंतु सरकार दुसरं बदललं त्यानंतर तो निधीसुद्धा त्या ठिकाणी ते कामही रद्द झाले. आणि म्हणून या ठिकाणचे आत्ताचे आमदार हे गमजा मारतायत, मी या वर्षाला दोनशे कोटी आणला, त्या वर्षाला तीनशे कोटीचा आणला. तो आणला फक्त आपली खिशी भरण्यासाठी, स्वतःचे ठेकेदार पोसण्यासाठी, परंतु गोरगरिबांच्या अशा जी ससे होलपट होते त्यांच्यासाठी तो निधी आणलेला नाही. आणि म्हणून मला त्या ठिकाणी आरोप आहे की आज या ठिकाणी जेव्हा अधिक लोकप्रतिनिधी निष्क्रिय होतात तेव्हा अधिकाऱ्यांनी या ठिकाणी लक्ष द्यावं लागतं. त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे कालचा जो मुख्य कार्य अधि कार्य अधिकारी यांचा दौरा, कारण त्यांचा वाढदिवस असूनसुद्धा त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथल्या जनतेच्या, तिथल्या आमच्या आदिवासी बांधवांच्या आता विकासाच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत.